नमस्कार शेतकरी बंधूंनो, krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भुईमुग पिकामध्ये तिसरी महत्त्वाची फवारणी कोणती आणि कधी करायची याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे भुईमुग उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत पाठवा. तर मित्रांनो, आज जवळजवळ आपल्याकडं बऱ्याच ठिकाणी भुईमुगाची लागवड होऊन दोन महिने झालेले आहेत. काही ठिकाणी दोन महिन्यापेक्षाही अधिक कालावधी गेलेला आहे, कारण बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांनी डिसेंबरच्या वीस बावीस तारखेपासूनच पेरणी चालू केलेली होती आणि अशातच त्यांचं पीक हे जवळजवळ साठ ते पासष्ट दिवसाचं झालेलं आहे आणि साठ पासष्ट दिवसाचा भुईमुग असतेवेळेस आपल्याला कुठली फवारणी करायची हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून आपल्याला माहिती व्यवस्थित मिळणार आहे. मित्रांनो, याआधी आपण भुईमुगामध्ये पहिली फवारणी कधी करायची आहे, त्यानंतर भुईमुगामध्ये दुसरी फवारणी कधी करायची आहे त्याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेला आहे. तो जर तुम्ही पाहिला नसेल आणि तुमच्याकडं सध्या स्थितीमध्ये जर पहिली किंवा दुसरी फवारणी करण्याची जर वेळ असेल तर तो व्हिडिओ तुम्ही एकदा पाहून घ्या. तसंच मित्रांनो, आपल्या भुईमुग पिकामध्ये माती लावण्याचे आणि ड्रम फिरवण्याचे काय फायदे आहेत याबद्दल सविस्तर माहितीचे दोन व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. कदाचित ते जर तुम्ही पाहिले नसतील तर ते पण तुम्ही चॅनलमध्ये जाऊन पाहू शकता आणि या चारही व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, आज बऱ्याच ठिकाणी भुईमुगाचं पीक हे जवळजवळ साठ ते पासष्ट दिवसाचं झालेलं आहे आणि साठ पासष्ट दिवसाचं किंवा सत्तर दिवसाचं भुईमुग आपला झाल्याच्या नंतर आपल्याला आपल्या पिकामध्ये माल जो लागणं चालू झालेला आहे या मालाची क्वालिटी आणि क्वांटिटी दोन्ही वाढवण्याच्या दृष्टीने आपल्याला ही फवारणी करणं गरजेचं आहे. तसंच मित्रांनो, भुईमुगाचे जसे जसे दिवस भरत येतात तसं तसं आपल्याकडे भुईमुग उधळणं मोठ्या प्रमाणात चालू होते. कारण कदाचित तुम्हाला मागच्या वर्षीचा अनुभव असेल की मागच्या वर्षी शेतकऱ्यांना भुईमुग काढायला थोडासा लेट झाला तर त्या ठिकाणी दहा ते पंधरा टक्के भुईमुगाची उधळण झालेली आपल्याला पाहायला मिळाली. किंवा बऱ्याच ठिकाणी असं पण होतं की भुईमुग थोडासा आठ दहा दिवस काढणीसाठी लेट जर झाला तर त्या ठिकाणी ज्या शेंगा आहेत त्या पांढऱ्या बुरशीनं जमिनीमध्ये राहतात आणि झाडच फक्त उपटून येते किंवा मूळ जे शेंगा आहेत त्या खुडून येतात. तर हा प्रादुर्भाव पण आपल्याला कमी करण्यासाठी या फवारणीमध्ये मदत होणार आहे. तसंच मित्रांनो, आपल्या पिकामध्ये इतरही रोग आहेत, जसं की पानावरील जो करपा असेल किंवा पानावरील जो टिक्का आहे किंवा रस्ट असेल, या रोगाचा पण प्रादुर्भाव आता दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. या रोगांना बी कमी करण्यासाठी आपल्याला स्ट्रॉंग बुरशीनाशक म्हणजेच नेक्स्ट जनरेशनचे जे बुरशीनाशक आहेत हे आपल्याला या फवारणीमध्ये वापरायचे. तसंच मित्रांनो, आपल्या भुईमुग सध्या स्थितीमध्ये ज्या शेंगा तयार झालेल्या आहेत यामध्ये चांगला दाणा भरला पाहिजे आणि त्याची क्वालिटी चांगली झाली पाहिजे. याबद्दल कुठले विद्राव्य खतं आपल्याला या फवारणीमध्ये वापरायचे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, जर आज विचार केला तर भुईमुगामध्ये जे स्पोडोप्टेरा लिटुरी नावाच्या अळीचा जो प्रादुर्भाव होता याबद्दल आपण ऑलरेडी चॅनलवर व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओपासून बऱ्याच शेतकऱ्यांना चांगला फायदा झाला आणि बऱ्याच लोकांचे त्यावर कमेंट पण आले की आम्हाला चांगले रिझल्ट आले किंवा खरंच ही अळी आहे का, कारण बऱ्याच शे शेतकऱ्यांना हेच माहीत नव्हतं की दिवसा शेतात गेलं तर आळी दिसत नाही आणि तुम्ही सांगता का बाबा रात्री आळी येते. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पाहून रात्री शेतात जाऊन पाहिलं तर त्यांना लक्षात आलं की ठीक खरंच त्या ठिकाणी आळी येत होती आणि त्यावर त्यांनी विलाज पण केला, त्यांना चांगले रिझल्ट पण आले. तर सध्या स्थितीमध्ये जर पाहिलं तर आपल्या पिकामध्ये आपल्याला थोडंसं रस शोषण किडीचा अटॅक दिसत आहे आणि हिरवी आळी आपल्या पिकामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आळीच्या नियंत्रणासाठी आणि कोकडा कंट्रोल करण्यासाठी आपल्याला थायमिथॉक्झॅम पंचवीस टक्के दहा ग्राम आणि सोबत आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट पाच टक्के दहा ग्राम या दोघांचं कॉम्बिनेशन आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. मित्रांनो, यामध्ये रसशोषण किडी सोबतच आपल्याला जे पानं खाणारी आळी आहे किंवा पानं गुंडाळणारी आळी आहे ह्या दोन्ही आळी आपल्याला या ठिकाणी कव्हर होतील. तसंच मित्रांनो, यामध्ये आपल्याला स्ट्रॉंग बुरशीनाशक स्ट्रॉंग बुरशीनाशक म्हटलं तर नेक्स्ट जनरेशनचे जे बुरशी बुरशीनाशक आहेत जसं की आझोस्ट्रोबिन आणि टेबिकोनाझोल कॉम्बिनेशन असलेलं अझोटॅप किंवा कस्टोडिया हे बुरशीनाशक आपण घेऊ शकता आणि याचा जो डोज आहे तो पंचवीस एम एल प्रति दहा लिटरच्या पंपासाठी आहे. तसंच मित्रांनो, यामध्ये आपण आझोस्ट्रोबिन आणि डायफेनोकोनाझोल कॉम्बिनेशन असलेलं बुरशीनाशक म्हणजेच केडो असेल किंवा ॲमिस्टार टॉप असेल या दोन्हीपैकी कुठलंही एक बुरशीनाशक वीस एम एल प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण फवारणी करू शकता. तसंच मित्रांनो, आपण यामध्ये नेटिओ याचा पण वापर करू शकतो. नेटिओ वापरायचं झालं तर वीस ते बावीस ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घेऊन आपण भुईमुगाची फवारणी करू शकतो. मित्रांनो, अजून असे काही बुरशीनाशक आहेत जसं की प्रॅक्झर. तर प्रॅक्झरचा वापर आपल्याला जर करायचा झाला तर एकशे वीस एम एल प्रति एकर या प्रमाणात हा डोस घेऊन आपल्याला फवारणी करायची असते. तर मित्रांनो, या चार पाच बुरशीनाशकापैकी कुठलंही एक बुरशीनाशक आपल्याला घ्यायचं आहे आणि आधी सांगितल्यापैकी ते जे दोन कीटकनाशक आहेत ते दोन्हीच्या दोन्ही कीटकनाशक आपल्याला या फवारणीमध्ये वापरायचे आहे. तसंच मित्रांनो, आपल्या पिकामध्ये चांगला माल भरला पाहिजे आणि शेंगाची क्वालिटी वाढली पाहिजे यासाठी आपल्याला जे विद्रावी खत वापरायचं आहे झिरो बावन्न चौतीस हे विद्रावी खत वापरायचं आहे. याचा डोस शंभर ग्राम प्रति दहा लिटरच्या पंपासाठी आहे. तसंच मित्रांनो, ही फवारणी झाल्याच्या नंतर आठ दिवसांना आपल्याला आठ ते दहा दिवसाच्या नंतर आपल्याला झिरो झिरो पन्नास हे विद्रावी खत घ्यायचं विसरायचं नाही. तर मित्रांनो, झिरो बावन्न चौतीस मारल्यामुळं कुठं मोठं राहिलेले जे अंडे आहेत याचं रूपांतर फास्टमध्ये शेंगामध्ये होईल आणि ज्या शेंगा झालेल्या आहेत याच्यामध्ये दाणा तयार करण्यासाठी आणि दाणा भरण्यासाठी आपल्याला या ठिकाणी चांगली मदत होणार आहे. तसंच मित्रांनो, आपण या फवारणीमध्ये बायोव्हिटा या टॉनिकचा वापर करायला पाहिजे. बायोव्हिटाचा वापर केल्यामुळं आपल्याला आपल्या पिकामध्ये जे वाढतं टेम्परेचर आहे या टेम्परेचरचा जो स्ट्रेस आहे तो स्ट्रेस कमी करण्यासाठी चांगली मदत होणार आहे. किंवा मित्रांनो, यामध्ये आपण बायोझाईमचा पण वापर करू शकतो किंवा प्लॅन्टोझाईमचा पण वापर करू शकतो. या तिन्हीपैकी कुठल्याही एका टॉनिकचा आपल्याला वापर या ठिकाणी करायचा आहे आणि त्याचा जो डोज आहे तो फक्त आपल्याला तीस एम एल प्रति दहा लिटरच्या पंपासाठी घ्यायचा आहे. तर मित्रांनो, या पद्धतीनं तुम्ही तुमच्या भुईमुगाच्या तिसऱ्या फवारणीचं नियोजन करा. नक्कीच तुम्हाला फवारणी करून चांगले फायदे होतील आणि रिझल्ट पण तुम्हाला चांगले येतील. तर मित्रांनो, रिझल्ट कसे येतात हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये जाऊन सांगा आणि या व्यतिरिक्त तुमचा काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला विचारू शकता. नक्कीच त्याबद्दल मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ बनवून देणार आहे. तर मित्रांनो, लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.